तर राम राम मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा टॉपिक आहे नवरदेवाची शॉपिंग. तो पहा तिकडे पुढे नवरदेव. जाते वेळेस ऊन खूप लागत होतं, त्याच्यामुळं नवरदेव म्हणला रस पिऊ. मग काय, ये म्हणलं माया रस प्याला. जाते वेळेस गाडी झाली पंक्चर, भाऊ फुल टेन्शनमध्ये, बापा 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 बापा. आणि आम्ही फुल जोमामध्ये, आम्हाला काही ताणच नाही नो. तिथून आलो तर वसमतला. वसमतचे रस्ते एकदम चकाचक आहेत, पावडर लावायची आम्हाला गरजच पडली नाही, रस्त्यानंच पावडर लागलं. त्याच्यामुळं तोंडाला जरा दस्ती बांधावं लागली. मग काय, इकून सना चाललो बघा, एक नंबर पब्लिक आणि फिब्लिक आणि गर्दा. तिथं आल्यावर भाऊला म्हणलं कोण्या दुकानात जातंय, तर भाऊ म्हणला गजानन बाबाच्या दुकानात. मी म्हणलं चल मग, इथं तर फुल गर्दा दिसायला, एक नंबर दुकान आहे काय की. मध्ये आल्यावर मला लागली तहान, मग गजूभाऊला म्हणलं चल गजूभाऊ एकदा पाणी पिऊन येऊ. मग काय गजूभाऊ मी पाणी आणाय. मग काय इथं आल्यावर जरा कपड्याहून नजर फिरविली, इकडे तिकडे पाहिलं सगळं चकाचक भरलेलं आहे. एक नंबर दुकान दिसायले हो. तिथं गेलं तर नवरदेव राहिला बाजूला आणि सकोण्याच कपडे घालून नटायलाय. 10 ड्रेस बदलले बघा. आणि फायनली आम्हाला हे ड्रेस आवडला, एक नंबर दिसायला भाऊ. मामाला विचारलं तर मामा म्हणले एक नंबर दिसायले. आता ड्रेस घेऊन झाल्यानं आम्हाला लागली होती खूप जोरात भूक, त्याच्यामुळं निघालो काहीतरी खाला. सना ना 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 पिरी दी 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 दी. आणि नवरदेवानं आणलेलं आहे आम्हाला सुंदरशा स्वच्छ अशा हॉटेलमध्ये. आणि ही आमची मित्र कंपनी आहे बघा. आता आम्ही वाट बघत आहेत फक्त आमच्या ऑर्डरची. आणि हे काय आहे ते सगळ्यांना माहीतच आहे, तरी बी आम्हाला छानशी अशी कमेंट करून सांगा. आता खूप गरमी होत आहे, त्याच्यानं म्हणलं काहीतरी गार होऊन जाऊ द्या. मग काय आलोत बरफ गोळा खाला, एकदम दुरून खालन गार ढवत झालं बघा. आता आपल्या भाऊचं लग्न म्हणजे भारी दिसायच पाहिजे, त्याच्यामुळं घेतला फेस वॉश, आता गोरा पान दिसतो. सगळं झाल्यानंतर आम्ही निघालोत गावाकड आणि तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण, भाऊच्या लग्नाला यायचं हा.